तिकडे आणलं मग असं गाय बांधलंच तर त्यांनी गाय तशा सोडून दिला ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला मी बघितलं मम्मीला म्हणलं मम्मी बाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वरात गेलं तर पप्पा काय करेल तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडं बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायचंच कळणं असा गळफास घेतलेला होता चिरकायचंच कळणं मग मम्मीनं भाऊजी म्हणून हकमातली मग अंकलच्या आधी मी तुकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलणार गेलं म्हणजे असं वर म्हणत का करायला उचल ना गेलं मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दुवावं कापलं होते होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्या भेटते कस पण येऊन भेटते मला असं म्हणजे लाड करत हो माझ्या भाऊन माझा लाड होता जास्त काय म्हणायचं तुला काय लोक दिसत पॉलिसकून दाखव म्हणायचं मला पप्पा तुझी गेले गेले तुझी कर्ज होत पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोड येत असं म्हणजे म्हणजेच नव्हता सकाळी उठलं उठलं फोनच एकदा फोन फोनला डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं राहण्यात आलो की सुट्टी दिवशी ती रडायचं गळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बी रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होत आहे तर सांगत नव्हतं बसायचं असं म्हणजे सहन करायची ही होती त्याच्याकडं मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय वाटत हो वाईट वाटतंय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय पूर्ण करणार का तू हो सरकार कोण काय मागणी आहे तुझी जसं माझा पप्पा गेलो तसं कोणाची जाऊन हेच आहे नुकसान साठ झालं तुमच्या हो सगळं ऊसात पण पाणी आहे पेरुथाई लिंबून सगळीकडे पाणीच पाणी आहे पेरूला पाणी लागून आळ्या लागल्यात